हाय गाईज, स्वागत करतो तुमचा माझ्या यूट्यूब चॅनलवरती. हा बघा आपला एक पार्टनर.
चल.
मी रस्ता बघा, आम्ही कुठल्या रस्त्याने जातो, थांबा एक दाखवतो तुम्हाला, एक मिनटं. बघा अशा रस्त्यातून जायला होतं आहे आम्हाला. काही लोक बोलतात खेकडे महाग भेटतात, महाग भेटतात. खेकडे आणायला कुठून कसं जावं लागतं हे बघा. मी तर ट्रॅक घालून आलो आहे. आपला पार्टनर बघा, अवस्था बघा त्याची. काय बोलायचं आहे तुला?
आता
ए भाई इथून कुठं? थांबा, आम्ही रस्ता चुक. याला विचारा कोणत्या हालतमध्ये आलोय आपण इकडं. भाई कसं वाटतंय तुला?
काटा फेकायला लागले.
सांगतोय काटे बेकार लागलेत. हे बघा तुम्हाला बॅक कॅमेरा दाखवतो. बघा इकडे आपण आता खेकडे पकडणार आहोत. सामान आणि आपला बिडू. हालत बघा बाईची. चला पाणी साफ किती दिसतंय बाई,
हम्म
जसं की रिसॉर्टचं पाणी.
ये कुछ ज्यादा नहीं हो गया?
बघ पाणी, बघ खाली पाणी दाखव तू स्वतः वाटल्यास. खाडीमध्ये एवढं शुद्ध पाणी असतं, एवढं दिसेल का कुठं? बेडू
बेडूक
पाण्यात गेला बघ.
इथे, बेडूक हाडीत
काय कॅमेरा माणूस क्या गुंडा आणि अरे ती पहिली तर पूर्ण जागा होती रे मस्तपैकी. लावून ठेव काय भरती येईपर्यंत.
काठी लावलेली आहे इथं.
गावाची आहेत रे पण ही सगळी. काठी नवीन लावायला लागेल रे. चल नंतर लावूया ते. इथून आरामात फोन ना.
ज्यांना कोणाला इकडे दाखव, ज्यांना कोणाला वाटतंय खेकडे आरामात आणली जातात खाडीमधून, त्यांनी एकदा खाडीमध्ये येऊन बघावे. शिव, तुझा अनुभव सांग जरा लोकांना, काय वाटतंय तुला ते?
काय नाही, मच्छरनी फोडला नाही, काटे बेकार लागलेत.
पाण्यात फोन नको टाकू म्हणजे झाला. काठी काटलेलाच तुटल म्हणून मी.
हा बांधून ठेवलं तर बांधून लावू इथं काठी.
इथून आरामात खालची दरी जाते शिव. ही धसऱ्यांदी जाते, ही वाली धसऱ्यांदी जाते.
बेकार रे कुठली
आपल्या व्हिडिओ स्टॉप कर जरा.
तो
पण आरामात ये. गाडीची चावी नीट ठेवायला लागते हे
कुठं इकडून साफ करायला लागला आपल्याला, नाही तर पाणी भरायला लागते आपलं.
का टाकून देतो पाणी भरल्यावर.
इथं टाकतोय,
आता इथं लवकर नाही त्या साईडला.
किती टाकला असतं एक ते आमच्या इथं इथं आणि त्या तिथे टाकला असता.
कुठं पुढं एक नाही आहे त्या तिथून काय
आता दोनच झालेत ना,
दोन एकच राहिला आता. हा एक आणि तो एक.
मग हाडीथं टाकूया ना इथे, ते आमटीच्या इथं,
कुठं आमची तिथं नवी हाका एक आहे मागं.
आणि तिकडे टाकू.
एक आणू नंतर परत त्यातला जुन्यातला.
हा मग ठीक आहे.
ही पण तुटल. इकडे राहायला लागतील काट्या का.
साधारण ना आता तेवढं तिकडून येताना.
हेच बोलतोय, सगळ्या किती औषध तेवढ्या ना काट्या आणायला लागतील.
ला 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 ना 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 ना.
पदाला पण जाणार होता, पदाला पण जाणार होता आज.
हं? मजेचा. अरे हो, तो पण गावीत आहे ना.
ही दसारीला जाते मोठी. कसला गेलाय बिचारा. काय
हो, काय काय गेला तो.
पाणी असतं ना, पाणी आटली असते त्याची.
मग अरे इकडं मग झाला सर्व इकडं.
तेच बोलतोय, पूर्ण जागा होती पहिली वखराची आपली. तिथं काय ते साईडला कॉर्नरला एक काय काय काय
असा उतरला पाहिजे नाही पाणी माराय मारायला वखर लावल्यावर असा उतरला ना गप काय मच्छी भेटेल.
घडून गेल्यावरच मच्छी येते माहिती आहे ना.
नको नको म्हण गाणं विसरलं रे.
कालचा मला अजून हसू येते रे.
कुठला
हा पण नाही तो गाणं बोलत होतो. आता जाऊन ते औषध आणलं.
झाला.
गाड्या रे इकडे पक्षी आहे, गाड्यावर होती.
अरे ती सोडत नाही ती. हे गेला
एक गेला, एक त्या साईडने होता रे.
खाली नसेल मग, खाली नसेल.
पहिला मान देवाचा. जय सोनार मावशी रे. जय सोनार मावशी. पकड. एक गेला रे, छोटा आला होता. छोटा म्हणजे ह्याच्यावर थोडी साईज छोटी होती. तिकडून एक नंबरचा पण जाम खेचतोय रे. तो इथून इथेच थांब, मी येतो त्याला बघून.
पटकन ये.
हम्म. दाखवा इकडं.
खाली तू खाली खाली.
हम्म.
तो एक आहे ना खाना, इकडे आणायला आठवण कर नंतर.
हम्म, हम्म. हम्म.
हा काय
हम्म, हम्म.
पाकाटे अडकली रे.
त्याच्यात
काय
त्याच्यात आजी गावात
अडकली पाकाटे त्याची.
सोड सोडवाय भाऊ ह्याच्यात पण एक आहे.
काय
बिलात आहे तो या पाणी भरतोय बघाय.
खेळतोय की आता टाकला तो.
हो वाटतंय. टॉर्च का लागले जाऊ बा.
खाना नाही आठवण करायला
हम्म.
आजच्या गावात काट्या पण आणा आठवण नाही केली. चल तिकडे बघून येऊया.
तुला बोललो मगाशीच. ए करण्या टी शर्ट काढ ना, ती टी शर्ट काढ ना.
गावात का
अरे हे ठेवायला तुला मोबाईल जायचा रे, भीती वाटत डाव्या हातान.
तू एक काम कर, आपण इथंच थांब.
भीतच हा.
हो इथंच थांब, आलो तो उचलून आलो.
हम्म, जाऊन या.
अशी पण आता भरती लागले, आलो तो उचलून. आपण धर ना खिशात कशाला नेतोय?
ह्याला पण आहे रे हे घावान.
कुठल्या नाही, अरे घाव लागलाय ना. हो उभी मोबाईल उभा नको करू.
आईची गावात.
खेचत नव्हता, घावाला होता.
हा.
हम्म तुला जातोय आता, उचलूनच जाऊ तिकडचे पण. काय करतोय काय करतोय?
ताण लागले जोरात मला.
बॉटल काढलीस की नाही झाडावरून?
आता काय झाडाच आहे ते झाडे वरतीच. एवढ्याचा फुगा कसला आला मला.
एक असू दे, एक आहे, दोन आहेत ना खाली. पकड.
फुगा आला इथं मला.
कोणाला पकडायला? ह्याला पकड, पायाखाली मला चावल. हे उघड उघडतो आंगडे, छोटाच आहे.
नोड.
रुपतात रे ते साईडचे.
ह्याला पण ह्याला पण ह्याला पण आहे. काय
नाही त्याला आताच टाकले, घावाला गेलाय तो.
असं का खिचते मग?
गरला मारतय गरला. पकडा, काटे लावून ना इथे या दोन.
कोयती कोयती आणि काठी घ्या.
हा
दोन काट्या
इथंच लावतो ह्याला. बघू शकता तर वाजायला आठ आणि आमची थोडीशी पिशवी भरलेली आहे खेकड्यांनी. काय बोलतो भाई? कडाक मच्छर चावते तरी पण भाईला कडकच बोलायचंय. बघू शकता आता पुढचा आपण उचलायला जात जात आहोत. खेचतोय रे त्याला. जातो आता पुढचा लावसा उचलायला आम्ही. बघा कसे रस्त्याने जावं लागतंय आम्हाला. आणि लोक बोलतात की खेकडे असेच भेटतात, किती माग भेटतात. सहकारी मित्रमंडळ. पकड भाई. कदाचित त्याला हाय वाटतं रे. खेचत होता मगाशी.
कडे नाहीत हो. ए
आई लक चालू असेल ना.
त्या कृष्णांची आहेत की काय सोडलेली देवाची?
बिन आंगड्याच्या खेकडा त्यालाच दाखवतोय. नशीब अरे आवसा पण आवश्यातनं जात होता तो.
कोयती घे ना, कोयती घे ना.
का कोयते ठेव तिथं, कोयते ठेव तिथं. इकडे काठी पाहिजे रे मला एक. ह्याला उचल.
चल.
<laughs> स्लोमो करता याला, स्लोमो करतो.
तो खाना काढा नंतर. खिचडी दिसला नव्हता रे, खिचडी दिसला नव्हता.
गेलेला भेंडी अर्ध्यात खेचत नव्हता, काठी लावायची होती ना त्याला.
आरामात
मी बोललो आता गेला, फाटलाय ना तिथून गेला मला वाटला.
त्यांना बांधायला पाहिजे ते.
रिक्षाना लागेल आता. काठी कुठे टाकली?
बघ, नीट लाव, नीट लाव, नीट लाव.
तिथे अजून एक काठी लागेल रे. पकडशील की टाकू खिशात?
बघ,
पकड ना ते, हातात नाही ना काठी लागेल तिथे पण पुढं.
Man versus wild.
या आहेत भाऊजी, आहेत या भाऊजी आहेत.
उचल उचल रे बाई,
उचलू
उचल नाही गचल.
शेवटी कडक काम. पच्चीस बच्ची साईज बघ भाई तिची.
दणकट
रावस म्हणून बोललो हा मोठाला इकडे ठेव आवसा. अजून तिथून एक टाकायला लागल.
पक्षीच आहे
पेकट आहे, पेकट आहे बा.
हो का? हां, पेवट आहे. स्टिक पाहिजे होती रे, सेल्फी स्टिक.
रावस बच्ची काम. इथं काठी आणा.
नात करती काय, नात करती काय?
हा यायला लागेल लोकरांच्या खाडीत. पकडशील
घे ना, घे ना. आला कबे बघ.
ये नंतर काठी आणू त्याला.
आणि कबे मुंबई आहे आपला.
स्टॉप कर त्याचा, स्टॉप कर आता.
हा
तुझी बोटं येत असतील रे त्याच्यात.
अरे भाई, आहे का फोटोग्राफर आहे मी? रप्पार रप्पार इकडे येते इथे.
इंस्टाच्या पोस्ट बघून कोण बोलणार पण नाही हा कातकरी मी असेल ते. दिसतोय भाऊजीला त्याला खेचू की
हं? बघ.
या आईला जाईल खेकडा असाल तो पण,
आ.
असेल तो पण जाईल.
ओ भाई ये क्या है? डाव्या हाताने जमत नाही रे काढायला. डाव्या हाताने जमत नाही रे व्हिडिओ काढायला.
कशामध्ये?
डाव्या हातात
उजव्या हातानं काढ.
आहे ना हातात.
मोठी कोयती घे आता ती.